नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये बारावी पास महिला ज्या असतील त्यांच्यासाठी अंगणवाडी मदतनीस यासाठी जागा सुटलेल्या आहेत. जागा ह्या खूप साऱ्या आहेत, सगळ्यांना म्हणजे खूप साऱ्या जागा आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कमीत कमी चौदा हजार सहाशे नव्याण्णव पदे हे रिक्त आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि यामध्ये फक्त बारावी उत्तीर्ण तुम्हाला पाहिजे. बारावी जर पास आहात तुम्ही तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्या त्या व्यतिरिक्त जर विधवा महिला असेल तर त्यांना प्राधान्य दिले जाईल. त्या व्यति आणखी एक, जर तुम्ही याच्या अगोदर अंगणवाडीमध्ये काम वगैरे केलं असेल, त्याचं सर्टिफिकेट जर असेल तुमच्याकडे तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण थोडंसं आणखी कन्सेशन भेटेल, म्हणजे दोन मार्क जास्त भेटतील. आणि M S C I T झालेली असेल तर त्यामध्ये आणखी तुम्हाला दोन मार्क जास्त भेटतील. तर बारावी पासवरती जेवढे जास्त टक्के असतील त्यानुसार तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. त्या व्यति आता आणखी हा जो अर्ज आहे, ह्या अर्जाची तारीख मित्रांनो काही तालुक्यामध्ये आत्तापर्यंत होऊन गेलेली आहे आणि जास्तीत जास्त तालुक्यामध्ये एकतीस ऑगस्टपर्यंत हा फॉर्म तुम्हाला जमा करायचा आहे. फॉर्म हा पूर्णपणे ऑनलाईन पद्धत ऑफलाईन पद्धतीने असणार आहे. ऑफलाईन पद्धत म्हणजे काय की महिला बालविकास प्रकल्प अधिकारी जे असतील तालुक्याच्या ठिकाणी असतात, त्यांना जाऊन तुम्हाला भेटायचे आणि तिथे जाऊन तुम्हाला त्या गोष्टीची माहिती तुम्हाला पुरेपूर भेटेल. तिथे ऑफलाईन फॉर्म घ्यायचा आहे. ऑफलाईन फॉर्म घेऊन त्यासोबत तुम्हाला बारावीचा निकाल म्हणजे मार्कशीट जे असेल ते मार्कशीट जोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा शाळा सोडल्याचा दाखला असेल तो जोडायचा आहे. ग्रामपंचायतचा ग्रामसेवकाचा रहिवासी दाखला हा तुम्हाला जोडायचा आहे. आणि त्यानंतर जर सर्टिफिकेट जर असतील कोणते, M S C I T असेल किंवा विधवा असल्यास दाखला असेल तर ते तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचे आहेत. मित्रांनो, एक फोटो लागेल आणि तुमचा जो फॉर्म असणार आहे तो तुम्हाला तिथे तालुक्याच्या ठिकाणी महिला बाल विकास प्रकल्प अधिकारीचं कार्यालय जे आहे ते तुम्हाला भेटून जाईल. यामध्ये वयाची अट आहे अठरा ते पस्तीस वर्ष आणि अठरा ते पस्तीस वर्ष वयाची अट आहे. त्यामध्ये तुम्ही अठराशे पस्तीस वर्षामध्ये असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. व्हिडिओ जर आवडतो मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कोणाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या गावातल्या अंगणवाडी सेविका ज्या असतात आत्ताच्या चालू असेल त्यांना तुम्ही विचारू शकता तुमच्या गावासाठी कोणते पद रिक्त आहेत किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला तिथे लेटर लावलेलं असेल किंवा तुम्ही ग्रामसेवकला वगैरे विचारू शकता की जागा आहेत तर ते कोणत्या कोणत्या गावासाठी जागा आहेत नाही आहेत, त्या गोष्टी तुम्ही विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो. आवडला व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.